नमस्कार, भारत न्यूज 7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ड्रेनेज लाईनच्या अर्धवट कामामुळे गाडेगाव रस्त्यावर अपघातांचे प्रमाण वाढले. महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षितपणाबद्दल स्थानिक नागरिकांमधून तीव्र संताप. पॅचेसचे काम तात्काळ पूर्ण करण्याची मागणी. नांदेड शहरातील देगलूर नाका भागातून जाणाऱ्या गाडेगाव रस्त्यावरील मुजाहिद चौक ते आलू प्याज मार्केटपर्यंत ड्रेनेज लाईनचे काम गेल्या 6 महिन्यापासून अतिशय संथ गतीने चालू आहे. त्यामुळे मागील काही दिवसांपासून अर्धवट असलेल्या या कामामुळे या मार्गावर लहान मोठ्या अपघातांचे प्रमाण वाढले आहे. परिणामी महापालिका प्रशासनाच्या अशा दुर्लक्षितपणाबद्दल स्थानिक नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात असून या ड्रेनेज लाईनला पॅचेस करण्याचे काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे अशी मागणी केली जात आहे. शहरातील देगलूर नाका भागातून गाडेगावकडे जाणारा हा रस्ता बोंडार हवेली, ब्राह्मणवाडा आणि पुढे मुदखेड मार्गावरील अनेक गावांना जोडणारा असल्याने या रस्त्यावरून दुचाकी, तीनचाकी आणि चारचाकी अशा अनेक वाहनांची वाहतूक नेहमीच मोठ्या प्रमाणात असते. अशा महत्त्वाच्या रस्त्यावरील ड्रेनेज लाईनच्या कामाला मागील 6 महिन्यांपूर्वी सुरुवात करण्यात आली आहे. परंतु हे काम अद्यापही अतिशय संथ गतीने सुरूच असून त्याचे पॅचेस देखील करण्यात आले नाही. परिणामी या रस्त्यावरून ये जा करताना वाहन चालकांसह पादचारी नागरिकांना तारेवरची मोठी कसरत करावी लागत आहे. शिवाय ड्रेनेज लाईनच्या या अर्धवट कामामुळे या मार्गावर लहान मोठ्या अपघातांचे प्रमाण देखील वाढत चाललेले असल्याने त्यामधून एखादा बळी गेल्यानंतरच संबंधित प्रशासन जागे होणार आहे का, असा संतप्त सवाल या भागातील स्थानिक नागरिकांमधून केला जात आहे. तसेच गेल्या 6 महिन्यापासून अर्धवट अवस्थेत रेंगाळलेले हे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे अशी मागणी देखील केली जात आहे.
6 महीने हो गया पूरा काम का. तो पहले पाइपलाइनिंग डाले, उसके बाद फिर डबल से और एक पाइपलाइनिंग डाले डबल, फिर बाद में से ये काम कर रहे. ये काम अभी जो गिट्टी डाल रहे, 15 दिन हो गया. मुजाहिद चौक से लेके जो ये बाईपास निकल रहा रोड, गाड़ेगांव रोड है, तो उसके ऊपर गिट्टी वे डाल रहे. कम से कम मेरे दुकान के सामने 10 आदमी गिरे यहाँ पर स्लिप होके. दो लेडीज भी थे बुरखे वाले, उन्होंने भी गिरे यहाँ पर. इतनी परेशानी हो रही, बेहिसाब परेशानी हो रही यहाँ पर. लोग परेशान है. लोग यहाँ ज्यादा पानी गिरा कि स्लिप होके गाड़ियां गिरते हैं यहाँ पर.
लोकांना समजा जाण्यासाठी तारेवरची कसरत करावं लागत आहे.
मेरे को मराठी नहीं आता, मराठी मत बोलो, हिंदी बोलो.
ठीक है. लोगों को बहुत परेशानी हो रही है समझो यहाँ जाने आने.
बहुत परेशानी, बहुत इतनी परेशानी हो रही, बेहिसाब परेशानी हो रही.
ठीक.
हाँ.
ठीक.
बहुत तकलीफ हो रही.
छोटे छोटे स्कूल के बच्चे जाते हैं यहाँ पर, स्कूल के लिए जाने के लिए परेशानी हो रही है। स्कूल बस आते हैं इधर से, सना स्कूल के, इखरा के, जब जाम हो जाता तो परेशान हो जाते हैं लोग यहाँ।
अभी तक कितने जनों यहाँ पर गिर गए, गिर के जख्मी हुए हैं, उनके हाथ पर फ्रैक्चर हुए हैं?
एक आदमी का हाथ टूटा यहाँ पर और रात में 8 बजे गिरा उन्हें। ये कट रोड हो गई थी यहाँ पर, 8 बजे रात को गिरा, एक आदमी का हाथ टूटा यहाँ पर। दो आदमी थे वो और दो लेडीज भी गिरे, दो बुरखे वाले थे और वहाँ स्लिप होकर गिर गए उन्होंने। इतनी परेशानी हो रही है।
तुम कुछ बोलना चाहेंगे?
और मैं प्रशासन से जो है सो ये गुजारिश कर रहा हूँ कि ये रोड का काम जल्द से जल्द ये करना. और यहाँ पे हमारे दूध वाले भैया यही रोड से जाते, कांदा मार्केट के जो भी है व्यापारी या जो लोकल दुकानों पे जो माल जाता, उनके गाड़ियाँ भी यहीं से जाते. और यहाँ पे ये जितने भी लोग हैं, इतने वजन हो गए ले कि जिसकी कोई इंतहा नहीं. 7-8 महीने से काम चालू है और कोई इसके ऊपर कोई देखने वाला नहीं रहा है. तो प्रशासन से यही गुजारिश है कि जल्द से जल्द ये रोड का काम जो है सो क्लियर करके दे हम आप.
रस्ता बरोबर नाही, काय कोणी बघायला तयार नाही. प्रशासन कुठं आहे माहिती नाही, कोणी येऊन बघणार झाले काय नाही. इतकं त्रास आहे, काय सांगता येत नाही, इतकं त्रास. निष्कृष्ट दर्जाचा आहे, काहीच नाही कामात. कुठलंच नियोजन नाही.
जे काम जे गुत्तेदार करणार आहे त्याच्यावर काही तुमचे प्रशासनाकडून काय कारवाई व्हावं का लवकर काम व्हावं?
कारवाई व्हायचा प्रश्नच नाही, काय कामच बराबर व्यवस्थित होणार झाले. तुम्हीच पहा इथं काय दिसायला लागले.
ठीक.